नमस्कार मंडळी, आज मी दोडक्याची भाजी बनवली होती आणि एकाच भाजीपासून एकाच दोडक्यापासून मी टिफिनला पण आणि दुपारच्या जेवणाला पण भाजी बनवून घेतली आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी रेसिपी शेअर करूया. तर इथे मी दोन दोडके घेतले आहे, मस्त नाजूक दोडके आहे छान. ते आता त्याच्या आजूबाजूचं मी जे पोर्शन आहे ते काढून घेते, त्याला स्वच्छ धुवून घेतले होते. आता ज्या वरच्या शिरा आहे त्या साईडला काढून घ्यायच्या, त्याचीच आपल्याला सुक्की टिफिनला भाजी बनवायची आहे. अशा पद्धतीने शिरा काढून घ्यायचे, मुलांना कळणार पण नाही का ही दोडक्याची भाजी आहे म्हणून, एकदम खायला पण टेस्टी लागते. अशा प्रकारे मी इथे दोडक्याच्या पूर्ण शिरा काढून घेतल्या आहे. अशा शिरा काढून झाल्यानंतर छान बारीक कट करून घ्यायचं त्या शिरांना आणि त्या आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं, आता इथे मी शिरा ज्या होत्या त्या बारीक कट केलेल्या आहे, कांदा आणि लसूण कट केलेला आहे, कढीपत्ता, तुम तुम्हाला मिरची घालायची तर मिरची घालू शकता किंवा लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता कढईमध्ये फोडणी घालून घ्यायची. इथे जिरं तडतडल्यानंतर कढीपत्ता घालून घेतला आहे. कढीपत्ता पण छान तडतडू द्यायचा. कढीपत्ता छान तडतडला का त्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचा. लसूण आणि अद्रकचा ठेचासुद्धा घालू शकता. तर यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा छान नरम झाला का त्यामध्ये धना पावडर, हळद आणि लाल तिखट, थोडासा वाटलास तर गरम मसाला घालून घ्यायचा आणि छान आपण ज्या शिरा कट केल्या होत्या त्या घालून घ्यायच्या. आता शिरा कट केल्यानंतर त्यामध्ये मी दाण्याचं कूट घालून घेते आणि थोडा वेळ आपण वरतून पाणी ठेवून झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्या शिरा छान शिजतात. आता आपल्या भाजी इथे सुक्की भाजी होते टिफिनची, तोपर्यंत मी पातळ भाजीची पण तयारी केलेली आहे. साईडला मी इथे मिरची आणि शेंगदाणे भाजून घेते, म्हणजे आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. आता आपल्या मिरच्या आणि शेंगदाणे इथे पण छान भाजून झालेले आहे. आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि जिरं घालून घेते. अशा पातळ हिरव्या भाजीला जिरं घालायचं म्हणजे छान टेस्ट येते. त्यामध्ये मी धना पावडर घालून घेतलेली आहे. आता आपण जे शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतले होते ते घालून घेऊया. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मस्तपैकी ही भाजी. आता मी कोथिंबीर घालून घेतलेलं आहे आणि छान मी मिक्सरला बारीक करून घेते. आता मी कढईमध्ये तेल घालून घेतलं होतं, त्यामध्ये मी जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि आता याच्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता असला ना का मस्तपैकी अशी छान टेस्ट येते. आता थोडं लसूण पण कट करून घ्यायचा आणि लसूणला पण लाल होईपर्यंत मस्त परतून घ्यायचं, म्हणजे छान टेस्ट येते. आता आपण जे दोडकं होतं आपल्याकडे त्या दोडक्या दोडकं आपण शिजवून घ्यायचं आधी. मी इथे थोडीशी तुरीची डाळ पण शिजवली आहे, त्यात पण तुम्ही घालू शकता.
पण मला तसं जास्त शिजून जाते त्याच्यामुळे मी असं घालून घेते. आता आपलं पाच मिनटं दोडकं शिजू द्यायचं. आपलं दोडकं छान शि शिजून झालं का त्यामध्ये आपण जो मसाला आपण बारीक केला होता तो मसाला घालून घ्यायचा. म्हणजे एकदम पातळ रस्सा भाजी न टेन्शन घेता आपल्या दोन भाज्या एकदम रेडी होतात मस्त. आता आपला मसाला छान परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये आता आपल्याला च हळद घालून घ्यायची मसाल्यामध्ये. एकदम कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये आणि टेस्टी अशी ही भाजी तयार होते. मुलं पण आवडीने खातात. आता आपला मसाल्याला तेल पण सुटलं आहे. आता मी जी डाळ थोडी एकदम थोडी मूठभर डाळ शिजवून घ्यायची, पूर्ण नाही शिजवता अर्धी अर्धी ज शिजेल म्हणजे एक दोन शिट्टीच घालायची, तेवढी डाळ शिजवून घ्यायची. ते मी डाळ घालून घेतली आहे आता. त्याच्याने छान डाळ भाजी घट्ट होते. आता मी जसं लागेल तसं मी पाणी घालून घेते, जेवढी आपल्याला पातळ पाहिजे तेवढी. आमच्याकडे आम्ही खानदेशामध्ये मस्त भाकरीचा काला मोडून बारीक करून खातात. आता चवीप्रमाणे मी इथे मीठ घालून घेते. आता ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. एकदम छान अशी टेस्टी ही भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.